नमस्कार गाईज, माझ्या या व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण खानदेशी रेसिपी बेसन भाकरीची बघणार आहे. चला बरं बघूया. हे बघा, मी एक परात घेतली, त्यात थोडं पीठ गाळून घेतलं, थोडं थोडं करून पाणी टाकून मी गोळा बनवून त्या गोळ्या गोळ्यावर आता खाली कोरडं पीठ टाकून आणि गोळ्यावर बी कोरडं पीठ टाकून अशी भाकर थापून घेतलेले घेणार आहोत. तेवढ्यात आपला तावा गॅसवरती गरम हो होत आहे. हे बघा, आता भाकर आपली झालेली आहे. आता हिला ताव्यावर टाकूया आपण शिजवायला. हे बघा, टाकल्यानंतर एका साईडला कोरड्या साईडला आपण पाण्याने ओली करून घ्यायची. हे बघा, तुम्ही जर माझे व्हिडिओ बघत पहिल्यांदा बघत असणार तर प्लीज माझ्या व्हिडिओंना लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा आणि रेसिपी कशी झाली आहे ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. हे बघा, असं टाकून आणि शिजल्यानंतर आता तिला आपण परतून घेणार आहोत. हे बघा, अशी परतून घ्यायची आणि या साईडला बी शिजल्यानंतर हे बघा, अशी तिला पण आपण परत उलटी मारायची. हे बघा, जेणेकरून तिला खालून पो पोपडा येईल. हे बघा, कसा असा छानसा गव्हाच्या रोटीसारखा पोपडा येतोय. आता आपली ही भाकर बनवून रेडी झालेली आहे. हे बघा, चला आता आपण बेसनची तयारी करूया. हे बघा, मी एक बाऊल घेतले, त्याचे एक वाटी बेसन पीठ टाकले आणि थोडं थोडं करून एक तांब्याभर पाणी टाकून त्याला चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यात कढई ठेवली, त्यात थोडं तेल टाकलं, तेलमध्ये थोडी जिरं, राई आणि लसूण टाकून हिरव्या मिरच्या टाकल्या. ते तोपर्यंत कलसलं जात आहे, म्हणजे रेडी होत आहे. तेवढ्यात आपण बॅटरमध्ये थोडंसं हळद आणि मीठ टाकून मिक्स करूया. ते बॅटर थोडं थोडं करून आता कढाईमध्ये टाकून उनतलीच्या साह्याने असं मिक्स करत जाऊया. गॅस थोडा बारीक ठेवायचा आहे आणि उरलेल्या बॅटरमध्ये पण थोडं पाणी टाकून ते मध्ये टाकून कोथिंबीर वगैरे टाकून आता गॅस बारीक करून मिक्स करून घेऊया आपण. त्यात आता मीठ वगैरे घालायचं नाही, ऑलरेडी घातलं होतं. आता सोबत खायला थोड्या मिरच्या, हिरव्या मिरच्या तळून घेतलेल्या आहेत. हे बघा, आणि त्या तळल्यानंतर पण शेवटून थोडं नमक वगैरे घालायचे. मुलगी माझी खाऊन म्हणते, मम्मा छान बनलं आहे. मुलगा खात नाही म्हणून तो म्हणतोय भाकरच खातोय तेल मीठ लावून. हे बघा, पूर्ण डिश माझी. Thanks for watching.